मी तुम्हाला एक सासू सुनाचं एक भारूड म्हणून दाखवते. सासू हाय ग लवंग मिरची, सासू हाय ग लवंग मिरची, आन सून हाय ग डोक्याच्या वरची, आन सून हाय ग डोक्याच्या वरची. हो, सासून केले गरम गरम मसाले भात, सासून केला गरम गरम मसाले भात. आणि सूनबाई म्हणे आत्याबाई मी नाही खात, सून म्हणे आत्याबाई मी नाही खात. आणि सासू हाय ग लवंग मिरची, न सासू हाय ग लवंग मिरची, आन सून हाय ग डोक्याच्या वरची, न सून हाय ग डोक्याच्या वरची. हो, सासून केले गरम गरम भाजी पोळी, सासून केली गरम गरम भाजी पोळी. सून म्हणे आत्याबाई ती मी नाही खात ती झाली शिळी, सून म्हणे आत्याबाई ती झाली मी नाही खात ती झाली शिळी. आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सुनबाई हाय ग डोक्याच्या वरची, आणि सुनबाई हाय ग डोक्याच्या वरची. हो, सासून केला गरम गरम शिरा, सासून केला गरम गरम शिरा. सुनबाई म्हणे हॉटेलचा डबाच बरा, आणि सुनबाई म्हणे हॉटेलचा डबाच बरा. आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची. हो, सासून केले गरम गरम भजे वडे, सासून केले गरम गरम भजे वडे. आणि सुनबाई बसून ग गटा गटा गिळे, आणि सुनबाई बसून गटा गटा गिळे. आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची. तुका म्हणे आशा सासू सुना, तुका म्हणे आशा साई सासू सुना, जन्म मिळाचा नाही असा पुन्हा, जन्म मिळाचा नाही असा पुन्हा. आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सासू हाय ग लवंगी मिरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची, आणि सून हाय ग डोक्याच्या वरची. लाईक करा, शेअर करा.